बॉल दे चल.
ए, चल ए.
ए, जा पटकन.
अरे पटकन दे, 4 बॉल 12 रन.
ए, 4 बॉल 12 कुठलं?
अरे मग किती आता?
अरे 12 नाही, 10 10 झालं.
अरे 4 बॉल 12 आहे. गप गप. तू नेहमीचा चिडतोय. मगाशी त्याच्या झेंगा घालून गेला तर 4 रन.
अरे तो 2 रन त्याच्या बांधाला अडकला तिथं बॉल.
अरे दोन नाही रे, 2 रन.
यानं चौकार मारला तर 4 रन, 4 आणि 2 झाले 7 रन. आणि 6 रन.
अरे 7 कसं होतील? 6 रन.
4.
त्यातलं 2 कट कर, तो अडकला तिथं बॉल.
आणि मी तिथं शेतात मारला तो षटकार.
अरे मेला, शेतात कट कर कुठं?
अरे ए गपरा.
मग किती? तू किती म्हणतोस, किती झालं?
अरे 10 रन झालं,
अरे
ए
2 रन नाही त्यातलं.
भाई, तू ऐसा क्या कर रहा है?
ए गबे, तेरा नहीं मेरा नहीं.
अरे ये क्या बोल रहा है, मैं क्या बोल रहा है, इसको कुछ
चल, अरे
अबे
समझ में नहीं आता क्या रे?
धंधे का टाइम है, इधर खोट मत कर.
अबे धंधे का टाइम है ए,
अरे ऐसा कैसा बोल रहा है तू?
अरे चल, तेरा नहीं मेरा नहीं, चल 11 ले.
11 ले, 11 ले.
तुझ्या.
अबे अबे.
तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.